कुठलंही उच्च शिक्षण नसताना भरगच्च मराठी साहित्य निर्माण करून साहित्य आणि स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात आपलं नाव सुवर्णाक्षरांनी कोरणारे जादूगार म्हणजे लोकशाहीर annabhau sathe. आपल्या उत्तुंग आणि विद्रोही लेखणीतून अण्णाभाऊंनी मराठी साहित्याला वास्तवरूपी लिखाणाची देण दिली असं बोललं तर वावगं ठरणार नाही. स्वतः कामगार म्हणून काम केल्यामुळं कामगारांच्या वाट्याला येणारं दुःख, हाल अपेष्टांची जाणीव अण्णाभाऊंना जवळून आली होती. त्याच कामगारांना या काळोख्या डोहातून बाहेर काढण्यासाठी मग अण्णाभाऊंनी कम्युनिस्ट पार्टीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. सभांना हजेरी लावणं असेल, पार्टीची पोस्टर्स चिटकवणं असेल, फलक रंगवणं असेल, अशी सर्व छोटी मोठी कामं annabhau मनापासून करत होते. लाल बावटा कलापथकाच्या माध्यमातून गावोगावी जाऊन त्यांनी लोकांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक दृष्ट्या संपन्न करण्याचं कार्य केलं. संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही तर annabhau sathe यांचं नाव न घेता पूर्णच होऊ शकत नाही. पण कोणतंही शिक्षण न घेतलेला सर्वसामान्य कुटुंबातला मराठी कलावंत स्वातंत्र्य लढ्याच्या कार्यात स्वतःला इतका झोकून देतो, पण याची नेमकी सुरुवात कुठून झाली, कोणत्या प्रसंगामुळे अण्णाभाऊंना क्रांतिकार्याची प्रेरणा मिळाली हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्या समग्र लेखणीतून ब्रिटिशांना आणि प्रस्थापित उच्चवर्णीयांना घाम फोडणाऱ्या अण्णाभाऊंच्या जीवनातील हाच महत्त्वाचा प्रसंग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, गोष्ट आहे साधारण एकोणीसशे तीसच्या दशकातली. त्या काळात महाराष्ट्रात तमासगिरांचे ताफेच्या ताफे गावोगावी जाऊन जत्रांमध्ये कार्यक्रम करत असायचे. अण्णाभाऊच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा अनेकांचे तमाशाचे फड होते. आपल्या पण अंगात कलेचे लय गुण आहेत आणि ते सर्वांसमोर दाखवले पाहिजेत अशी इच्छा असल्यामुळे annabhau सुद्धा आपल्या एका मावस भावाच्या फडात सामील झाले. आवाज चांगला, निरीक्षण क्षमता उत्तम, अफाट स्टेज डेअरिंग आणि एकपाटी स्वभाव या गोष्टींमुळे annabhau तमाशात गण गाण्यापासून, भूमिका करण्यापासून ते ढोलकी, हार्मोनियम, सारंगी अशी बरीच वाद्य वाजवण्यापर्यंत अनेक कामं अगदी तरबेजपणे करत असायचे. एकदा असंच त्यांची तमाशा पार्टी एका गावात जत्रेनिमित्त तमाशा करायला गेली. गाव होतं सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातलं रेठरे. जवळपास अख्खं गाव शिवाय आजूबाजूच्या पंचक्रोशीतली बरीच लोक तमाशा बघायला म्हणून पुढे बसली होती. तमाशा सुरू झाला. अर्धा पाऊण तास झालं तमाशा चालू होता. मिश्किल विनोद, स्वरबद्ध लावण्या या गोष्टींनी तमाशा चांगला रंगात आला होता. आणि तमाशाचा खेळ चालू असतानाच एक रांगडा गडी पुढे बसलेल्या गर्दीत येऊन उभा राहिला. साधारण सहा फूट उंचीचा, तगड्या शरीरयष्टीचा, तिशी पस्तीशीतला माणूस. त्याला बघताच पुढे बसलेला अख्खं पब्लिक जागेवर उभं राहिलं. कोण नमस्कार करू लागलं, कोण पाया पडू लागलं, कोण हातात हात घेऊ लागलं आणि सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारत तो गडी स्टेजवर येऊन उभा राहिला आणि बोलू लागला. भारदस्त आवाज आणि तगड्या दिमाखात. ती व्यक्ती होती क्रांतिसिंह नाना पाटील. नाना बोलत होते आणि annabhau त्यांच्याकडे नुसतं बघतच होते. नाना ब्रिटिश सरकारवर सडकून टीका करत होते. पुढे बसलेल्या गावकऱ्यांना क्रांतीचं महत्त्व पटवून देत होते. ज्याप्रमाणे वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहिलं, त्याचप्रमाणे अवघ्या सोळा वर्षांचं वय असणाऱ्या अण्णाभाऊंच्या मनात नाना पाटलांचं हे भाषण म्हणजे प्रेरणेचा झरा बनत चाललं होतं. सगळं पब्लिक भारावून नाना पाटलांचं भाषण ऐकत होतं आणि इतक्यात धावाधाव सुरू झाली. सगळी जनता पळायला लागली, कारण पाठीमागून आवाज आला होता, नानासाहेब गावाकडे इंग्रज साहेबाचं घोडं यायला लागल्यात.
पोलिसांना नाना पाटील गावात आल्याची बातमी लागली होती. जर तावडीत सापडलो तर आपल्या कार्यात तुरुंगाचा अडथळा येणार हे भूमिगत असणाऱ्या नानांना कळून चुकलं आणि सहकाऱ्यांना घेऊन नाना सुरक्षित ठिकाणी जाण्याचा वेध घेऊ लागले. नाना पोलिसांच्या विरुद्ध दिशेने पळत होते. नाना गावाच्या वेशीपर्यंत आले, पण पुढं घनदाट झाडी होती. या झाडीत नाना आणि त्यांचे सहकारी धावत होते, पण नेमका रस्ता सापडेना. आणि इतक्यात नानांना चाहूल लागली की कुणीतरी आपल्या मागे येतंय. नाना आणि सहकारी सावध झाले, हल्ल्याच्या तयारीत आले. पण नानांनी हातानंच सहकाऱ्यांना शांत केलं, कारण ही चाहूल कुण्या पोलिसाची नव्हती, ही चाहूल नाजूक होती, सोळा वर्षांच्या तुकारामची. ते बारकं पोरगं नानांजवळ आलं आणि कोवळ्या आवाजात म्हणालं, चला म्या तुम्हासनी रस्ता धावतो, पलीकडच्या बाजूला बक्कळ झाड आहे, तिकडनं जावा, गावायचा नाहीसा. नाना भारावले. नानांनी त्या पोराला त्याचं नाव विचारलं, त्यांना नाव सांगितलं, तुकाराम भाऊ साठे. नाना त्या अंधाऱ्या रात्री पोलिसांना चकवून पुन्हा भूमिगत झाले, पण आपल्या भाषणातून त्यांनी एक क्रांतिकारक तयार करायला सुरुवात केली होती. मग अण्णाभाऊंनी कधी मागं वळून बघितलंच नाही. ते चळवळीमध्ये काम करू लागले, भूमिगतांना मदत करू लागले, कधी स्वतः भूमिगत राहून स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय झाले. आपण जे भोगत आलोय याचं उत्तर साम्यवादातच आहे याच्यावर त्यांचा विश्वास बसला होता. पुढं स्वतःचं लाल बावटा नावाचं कलापथक काढून गावागावात जाऊन लोकांची मनं जागृत करू लागले. पुढं सरकारनं त्यांच्या पथकावर बंदी सुद्धा घातली. एवढंच काय तर महाराष्ट्राची संस्कृती म्हणून ओळख असणाऱ्या तमाशावर सुद्धा बंदी घातली गेली. मग अण्णाभाऊंनी तमाशा कलेला लोकनाट्यात रूपांतरित केलं आणि तमाशाला जीवनदान मिळालं. तमाशाची लोकप्रियता वाढली, तमाशाला आदर मिळू लागला आणि तमाशाला लोकनाट्याचं वैभव प्राप्त झालं. पुढे अण्णाभाऊंची लेखणी सतत बहरत राहिली आणि त्या लेखणीतून त्यांनी तब्बल पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथासंग्रह, चौदा लोकनाट्य, अकरा पोवाडे, एक प्रवास वर्णन आणि शेकडो लावण्या, छकडी गाणी लिहिली. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यावर त्यांनी लिहिलेलं माझी मैना गावाकडे राहिली ही छक्कड आजही अजरामर आहे. छत्रपती शिवरायांचे चरित्र पोवाड्यातून रशियाला सांगणारे annabhau, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेली फकीरा ही मराठी साहित्यातील अजरामर कादंबरी लिहिणारे annabhau, फकीराला मिळालेल्या पुरस्कारामुळे रशियाला जाऊन तिथली सामाजिक आर्थिक परिस्थिती अभ्यासणारे annabhau, कल्पनेच्या भराऱ्या मला मारता येत नाहीत, त्या बाबतीत मी तळ्यातला बेडूक आहे, मी जे जगलो जे अनुभवलं ते मी लिहितो, असं बिनधास्तपणे सांगणारे annabhau. आणि सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला शिवाजी पार्कवर ये आझादी झुटी है, देश की जनता भूखी है असा नारा देणारे लोकशाहीर annabhau sathe. महाराष्ट्राचे मॅक्झिम गॉर्की, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे आणि मराठी साहित्याचे धगधगते अग्निकुंड म्हणजे annabhau sathe. आज त्यांच्या जन्मदिनी त्यांना डॉट कॉम अर्थात Carry On मराठीच्या संपूर्ण परिवाराकडून विनम्र अभिवादन.
तर अशा या अण्णाभाऊंच्या स्वातंत्र्य लढ्यात समाविष्ट होण्यामागची गोष्ट तुम्हाला नक्की कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.